मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणातील संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यातील देवरूख ह्या मुख्य शहरामध्ये तुमच्यासाठी सुंदर एक बंगलो या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण बंगलोची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जातील. मित्रांनो, तुम्ही कोकणात स्वतःचा हक्काचं घर शोधत असाल, तुम्हाला छोटासा बंगलो कुठे पाहिजे असेल तर नक्कीच आजचा हा बंगलो तुमच्यासाठी आहे. आजच्या या बंगलोचं क्षेत्रफळ 3.80 म्हणजेच 3.75 गुंठेपेक्षा जास्त क्षेत्रफळ आहे आणि हा सातबारा बिनशेती आहे, NA plot आहे. NA प्लॉटमध्ये सुंदर असा बंगलो तुम्हाला पाहायला मिळतोय, ज्याचं बांधकाम हे नवीन आहे. आणि मित्रांनो, पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये आणि शहराजवळ हा तुम्हाला बंगलो मिळणार आहे. आतमध्ये तुम्हाला पाहिलात तर सुंदर असं पार्किंग या ठिकाणी मिळणार आहे, पुढे अंगण मिळणार आहे. लहान मुले असतील तर त्यांच्यासाठी खेळण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो. एक दोन तुमच्या कार असतील तरीही ते पार्क होऊ शकतात. मित्रांनो, देवरूख ही संगमेश्वर तालुक्याची बाजारपेठ आहे, नगरपंचायत आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला असा बंगलो मिळत आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील, तसेच तुम्हाला इतर भाजी मार्केट असेल इत्यादी सर्व गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम असेल, कॉलेजेस असतील, या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, ह्या सर्व गोष्टी जवळपास मिळणार आहेत. CBSE pattern सुद्धा देवरुखमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मुलांच्या शिक्षणाचा विचार करत असाल तर कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. नक्कीच तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. मित्रांनो, प्लॉटला डांबरी असा टच आहे, कंपाऊंड आहे. मित्रांनो, पाण्यासाठी विहीर आहे, त्यामध्ये मोटर टाकलेली आहे, पाणी सध्या स्थितीत चालू आहे. मित्रांनो, हा बंगलो पाहिलात तर सुरुवातीला पोर्च, नंतर तुम्हाला प्रशस्त असा हॉल पाहायला मिळतो. हा बंगलो 1 BHK आहे. तुम्ही हॉलमधून आतल्या साईडला गेलात की सुरुवातीला तर उजव्या हाताला प्रशस्त असं किचनही पाहायला मिळेल. मित्रांनो, पूर्ण रंगरंगोटी सुंदर प्रकारे केलेली आहे. या साईडला आलात तर इथे किचन आहे, प्रशस्त असं किचन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, बांधकाम नवीन आहे, व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे. स्वतःसाठी राहण्यासाठी हा बंगला बांधलेला होता. काही कारणास्तव ते त्यांच्या मूळगावी गेल्यामुळे हा बंगला विकायचा आहे. मित्रांनो, त्या साईडलाच इथे तुम्हाला बेडरूम पाहायला मिळेल. सुंदरसं बेडरूम आहे. या ठिकाणी देवघर ही बेडरूममध्ये आहे, ते तुम्ही हलवून तुमच्या मनाप्रमाणे या ठिकाणी हॉलमध्येही बसू शकता. अटॅच या ठिकाणी तुम्हाला टॉयलेट बाथरूम मिळणार आहे. मित्रांनो, सुंदर असा हा बंगलो आहे. नक्कीच या तुम्ही बंगलोला भेट देऊ शकता. टायटल क्लिअर आहे, सिंगल ओनर आणि NA plot आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. देवरुख शहरामध्ये तुम्हाला जर बंगलो पाहिजे असेल तर बजेटमध्ये बंगलो मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या बंगलोची किंमत ही या ठिकाणी 35 लाख रुपये मालकाने सांगितली आहे. 35 लाखमध्ये तुम्हाला 3.75 गुंठ्यापेक्षा जास्त जमीन आणि हा बंगलो या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच याला भेट देऊ शकता. मित्रांनो, konkanighar या चॅनलला आवर्जून फॉलो करा. तुम्हाला नक्कीच तुमच्या आवडीची प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.